नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कांद्या शेडबद्दल नियोजन आपण आता इकडून पुढे कसं करायला पाहिजे आपण त्याबद्दल बोलणार आहे शेतकरी मित्रांनो. तर आपण आता आपला मधमाशी येण्याकरता असे आपला फुलाचे मोहरी वगैरे असेल ते असेल आपल्याला ते जास्त वाढवणं गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो. तरी आपण आज जवळपास आता हे आपला असे डोंगळे लागत आहे आता. तर आपण सध्या करपा वाढतोय, त्याकरता आपण कस्टुड्या मारणं गरजेचं आहे. कस्टुड्यानं जवळपास आपला बराच करपा जाऊ शकतो आणि थ्रिप्स बी आलेला आहे. तर थ्रिप्सकरता आपल्याला जवळ पॅगेशेज आपण घेऊ शकतात मित्रांनो. तरी आपण नियोजन करीत असताना आपला करपा आणि या असलेलं तर आपलं उत्पन्न कमी येऊ शकतं, बघू शकता तुम्ही. तर आपण 22-303 घेणं गरजेचं आहे, कारण आपला आता याच्यावर एकही कोणचं कीटकनाशक घेणं नाही शेतकरी मित्रांनो. असं नियोजन करणं गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो. आपले शेतकरी जनजागृती चॅनल आहे मित्रांनो, त्याला लाईक आणि सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो. तर आपण नियोजन करणं आपलं गरजेचं आहे, कारण आभाळ आणि सततची धुई असल्यामुळे आपल्याला जास्त प्रॉब्लेम येत आहे. तर आपण त्याच्याकरता सिस्टमॅटिक बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे, कारण सिस्टमॅटिक बुरशीनाशक घेतलं कारण आपल्या जवळपास 10 ते 12 दिवस आपला हे करपा थांबू शकतो शेतकरी मित्रांनो. आपले एक तर दोन फवारणी घेणे आता सध्या क्लिअर होऊन जातील सगळ्या गोष्टी. तर आपण 100% व्यवस्थापन करणं गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.